PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
आमदार शहाजी बापूंना मोठा धक्का, महुद येथील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा शेतकरी कामगार पक्षात प्रवेश. शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महुद येथील शिवसेना शिंदे गटातील निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलाय. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा झालाय. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केल्यामुळे महुद भागातून शहाजी बापूंना मोठा धक्का समजला जात आहे. यावेळी आबासो बंडगर, ज्ञानेश्वर बंडगर, विजय बंडगर, अमोल बंडगर, राहुल बंडगर, लिंगदेव एडगे, मायाप्पा एडगे, दत्तात्रेय एडगे, शंकर एडगे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केलाय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी स्वागत करून शेतकरी कामगार पक्षात आपणास योग्य तो मान सन्मान दिला जाईल असे आश्वासन देऊन सर्वांचं स्वागत केले. शिवसेना शिंदे गटातील मनमानी कारभाराला कंटाळून आम्ही शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तन मन धनाने काम करून विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना महुद भागातून विक्रमी मताधिक्य देऊन विजय करण्याचा निर्धार प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.